देहूरोड येथील ऐतिहासिक धम्मभूमीचा 70वा वर्धापन दिन येत्या 25 डिसेंबरला साजरा करण्यात येणार आहे. या अनुषंगाने बुद्धविहार कृती समितीने धम्मभूमी फेस्टिवलचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमासंदर्भात संपूर्ण माहिती दिली आहे बुद्धविहार कृती समितीचे अध्यक्ष टेक्सस गायकवाड व उपाध्यक्ष धर्मपाल तंत्रपाळे यांनी.
नमो बुद्धाय. ऐतिहासिक धम्मभूमीचा हा 70वा वर्धापन दिन आहे आणि मी तुम्हा सर्वांना एक सांगू इच्छितो की पुण्यामध्ये दोन क्रांती केंद्र आहेत. एक तर भीमा कोरेगाव, जिथं संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला घेतला गेला आणि पेशवाई समाप्त केली गेली, आणि दुसरं क्रांती केंद्र ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड आहे, जिथं बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1954 रोजी बौद्ध धर्माच्या पुनर्स्थापनेची महान क्रांती केली. आणि अशा या ठिकाणी गेली अनेक वर्ष बुद्धविहार कृती समिती, म्हणजे हे 34वं वर्ष आहे, बुद्धविहार कृती समिती इथं कार्यक्रम करते. आणि या कार्यक्रमामध्ये यावेळेस वैशिष्ट्य असं आहे की 22 डिसेंबर ते 25 डिसेंबरपर्यंत आम्ही धम्मभूमी फेस्टिवल आयोजित केलेले आहेत. त्याच्यामध्ये निबंध स्पर्धा आहेत, वक्तृत्व स्पर्धा आहेत, एकपात्री प्रयोग आहेत, त्याच्यानंतर भीमशाहीरांचे गायन कॉम्पिटिशन आहे, त्याला मोठीमोठी बक्षीसं आहेत. त्यानंतर पुरस्कार दरवेळेस आम्ही देतच असतो. तर यावेळेस प्रबुद्धरत्न, क्रांतिरत्न, न्यायरत्न, परत ऐतिहासिक हे प्रबुद्ध साहित्यरत्न असे अनेक पुरस्कार, भीमरत्न आम्ही पुरस्कार देत असतो. ते यावर्षी देखील आहेत. आणि विशेष म्हणजे संविधानाला 75 वर्षे होत असताना आम्ही संविधान जनजागृती परिषद ठेवली आहे आणि यामध्ये याचं उद्घाटन डॉक्टर सुनील वारे, बार्टीचे महासंचालक ते करणार आहेत आणि बरेचसे मोठमोठे वक्ते ह्या का म्हणजे याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. तर हा जो कार्यक्रम दिवसभर असणार आहे आणि 22 ते 25 या कालावधीमध्ये असणार आहे, तर जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा. आणि विशेषतः जे जे विषय आम्ही हाताळतो ते विशेष हे जनजागृतीसाठी असतात, समाजाला प्रबोधित करण्यासाठी असतात. तर मी सर्वांना विनंती करेन की याचा लाभ घ्यावा आणि आपण सहभागी व्हावं, इथं येऊन कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि त्यातून प्रेरणा घ्यावी अशी आम्हा सर्वांची इच्छा आहे. विदर्भ भीमसैनिकांचं स्वागत होईल, त्याच्यानंतर त्यांची इथं धम्मवंदना होईल आणि मग संघपाल शिरसाटच्या नेतृत्वाखाली एक धम्म रॅली होणार आहे. ती झाल्यानंतर मग हे संघ संगीता वाघमारे, संगीता विजय वाघमारे यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण होणार आहे. आणि त्याच्यानंतर डॉक्टर ज्ञानज्योती हे राष्ट्रीय धम्मगुरू आहेत, त्यांच्या हस्ते धम्म महाबुद्धवंदना होणार आहे, ते धम्मदेशना देणार आहेत. आणि त्याच्यानंतर बौद्ध धम्मदीक्षा होणार आहे, कारण की बाबासाहेबांनी इथं धम्मक्रांती केलेली आहे, तर बौद्ध धम्मदीक्षा होण्याची फार गरज आहे. आणि मी तसं खास आवाहन करेन की बरेचसे तसं महार बांधव असं समजतात की आम्ही महार जातीत जन्मलो की झालं बाबा बौद्ध, तर ते बौद्ध होऊ शकत नाही. जोपर्यंत ते दीक्षित होणार नाही तोपर्यंत ते बौद्ध होणार नाही, बौद्ध धम्माची जाणीव होणार नाही, कर्तव्य आपले काय बौद्ध धर्माबद्दल ते त्यांना कळणार नाहीत. म्हणून त्यांना मी आवाहन करतो की ज्यांनी ज्यांनी दीक्षा घेतली असेल त्यांनी सुद्धा इथं दीक्षा घ्यावी आणि त्याचे एक दाखला सर्टिफिकेट आपल्याकडे ठेवावे. आणि हे दीक्षा समारंभाचं काम करणारे जे आहेत प्रबुद्ध रत्न प्रबुद्ध साठे, हे अत्यंत महान असे व्यक्ती आहेत, समर्पित आहेत. फक्त त्यांनी धम्मासाठीच आपलं आयुष्य समर्पित केलेलं आहे आणि सर्व म्हणजे ब्राह्मणापासून सर्व बांधवांना ते धम्माची दीक्षा देत आहेत. तर म्हणून त्यांना त्यांच्या पाठीशी लोकांनी उभं राहणं फार गरजेचं आहे आणि त्यांच्या दीक्षा समारंभाचा लाभही त्यांनी लोकांनी घ्यावा असं माझी विनंती आहे.
नमो बुद्धाय. आज बुद्धविहार कृती समितीच्या वतीनं ऐतिहासिक धम्मभूमीच्या 70व्या वर्धापन दिनानिमित्त पत्रकार परिषदेला आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भीमपुत्र टेक्सास दादा गायकवाड यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व माहिती आपल्याला दिलेली आहे. पण या ठिकाणचं ऐतिहासिक महत्त्व असं आहे की 25 डिसेंबर 1954 साली आपण जे म्हणतो की 56 साली नागपूरला दीक्षाभूमीवर धम्मदीक्षा झालेली आहे. पण तत्पूर्वी या ठिकाणी या भारत देशामध्ये नव्हे तर जगामध्ये फार मोठी क्रांती या ठिकाणी या धम्मभूमीला झालेली आहे. 25 डिसेंबर 1954 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वहस्ते माईसाहेब यांच्यासोबत येऊन या ठिकाणी तथागतांची भारत देशातील पहिली तथागत गौतम बुद्धांची मूर्ती या ठिकाणी बसवलेली आहे. आणि याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला धम्म दिलेला आहे. नागपुरात जरी धम्मदीक्षा झाली असेल पण या ठिकाणी तर बुद्धवंदना जर आपण बघितली तर सर्वात प्रथम या भारत देशातील बुद्धवंदना या ऐतिहासिक धम्मभूमीवर झालेली आहे. आणि इथनंच बुद्ध धम्माचा पुनर्स्थापना या भारत देशामध्ये झाली. जो धम्म 2500 वर्षापूर्वी या भारतातून नाहीसा झाला होता त्या धम्माची पुनर्स्थापना या ऐतिहासिक धम्मभूमीवर झाली. त्याच्यामुळे या ऐतिहासिक धम्मभूमीला जगामध्ये, भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये अतिमहत्व आहे. कारण का आज आपण पूर्ण जगामध्ये बघतो की सर्व 154च्या पेक्षा जास्त राष्ट्र हे बौद्धमय आहे. पण खऱ्या अर्थानं त्या बौद्धमय होण्याची सुरुवात या ऐतिहासिक धम्मभूमी झालेली आहे. आम्ही सर्वच आमचं अष्टप्रधान मंडळ असेल, दादांच्या नेतृत्वाखाली काम करताना बुद्धविहार कृती समिती असेल, सर्व संस्था असेल, आम्ही यावर्षी एवढी जे तयारी केली का जे लोकांना अपेक्षित होती की बुद्धविहारचं बांधकाम कधी होणार, तर बुद्धविहारचं बांधकाम टेक्सास दादा गायकवाड यांनी केलेलं आहे. आज आपण जर बघितलं असेल तर आम्ही येणाऱ्या लाखो बौद्ध अनुयायांची व्यवस्था करण्यासाठी बॅरिकेड असेल, पाण्याची व्यवस्था असेल, शौचालय असेल, अग्निशमन दलाची गाडी असेल, विविध या ठिकाणी कार्यक्रम असेल, आम्ही जय्यत तयारी केलेली आहे. आम्ही आपल्या चॅनलच्या सर्व चॅनलच्या वतीनं बौद्ध बांधवांना विनंती करतो की ह्या वर्षी आम्ही वेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहे आणि लाखोच्या संख्येने येऊन या ठिकाणी आपण त्याचा लाभ घ्यावा. कुठल्याच बौद्ध बांधवांची या ठिकाणी गैरसोय होणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे आणि संपूर्ण नियोजन आमचं या ठिकाणी झालेलं आहे. फक्त आमचं आव्हान आहे बौद्ध बांधवांना की लाखोच्या संख्येने दरवर्षी येतात त्याप्रमाणे यावर्षी यावं. आणि विशेष म्हणजे यावर्षी तुम्हाला मी सांगू इच्छितो का निगडीमध्ये जे ट्रॅफिकच्या माध्यमातून ज्या गाड्या थांबवल्या जायच्या आमच्या लोकांच्या किंवा इतर लोकांच्या आणि तिथून PMPL बस सोडल्याने जायचे, तर ह्यावेळेस आम्ही बुद्धविहार कृती समितीच्या वतीनं मागणी केल्यानुसार आम्हाला निगडी आगार प्रमुखांनी 5 गाड्या एक्स्ट्रा या ठिकाणी दिलेल्या आहे आणि निगडीपासून लोकांना धम्मभूमीपर्यंत येण्याची सुविधा, तिथं जरी गाडी लावली तरी ते बसनं येऊ शकतात. आणि पार्किंगची व्यवस्था आम्ही यावेळेस वेगळी केलेली आहे, कारण काय येणारे जे वाहन आहेत ते महात्मा गांधी स्कूल या ठिकाणी थांबणार आहे, इकडनं लोणावळा साईडने येणारे वाहन हे शेठ जूटच्या या ठिकाणी थांबणार आहे. आणि ह्या वर्षी पोलीस कोणाला अडवणार नाही. महाबुद्ध वंदनेला 10:30 वाजता सुरू होणार आणि टायमावर सुरू होणार अशी मी या ठिकाणी आपल्याला आपल्या चॅनलच्या वतीनं बौद्ध बांधवांना जाहीर आवाहन करतो.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.